नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसचे औचित्य साधून जिल्हा परिषदेच्या सोनाळे शाळेत शाळा प्रवेशोत्सव मुख्य अतिथी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी प्रांत अधिकारी अमित सामंत, शिक्षणाधिकारी प्राथमिक बाळासाहेब राक्षे, तहसीलदार अभिजित खोले, गटविकास अधिकारी गोविंद खामकर, विस्तार अधिकारी शिक्षण आशिष झुंजारराव, गटशिक्षण अधिकारी संजय अस्वले, ग्रामपंचायती सरपंच मायाताई तरे तसेच इतर मान्यवर आणि शाळेतील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पहिल्याच दिवशी वीस बालके पहिलीत दाखल झाली.
पहिलीमध्ये आपल्या इथे आज प्रवेशित होत आहेत, त्यांच्यासाठी आपण शाळेमध्ये डीप क्लिनिंग ड्राईव्ह असेल, त्याच्यानंतर त्यांना जे साहित्य देण्यासाठी जी पूर्वतयारी आहे, शासनाकडून निधी प्राप्त झाल्याच्या नंतर आपल्या स्तरावरून तो निधी एस एम सी ला वर्ग करून त्यांच्या मार्फत हे गणवेश वेळेमध्ये शिवून घेणे, पाठ्यपुस्तकं उपलब्ध करून देणे, एस एम सी आणि आपल्या बाकी ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपल्याला लेखन साहित्य आणि दप्तर हे उपलब्ध करून दिलेलं आहे, पाय मोजे शूज उपलब्ध करून दिलेले आहेत. आज आज दुपारी जे आपलं भोजन असेल त्या माध्यान्ह भोजनामध्ये आपल्याला काहीतरी गोडधोड खाऊन आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचा प्रयत्न आम्ही पूर्ण जिल्हाभर करत आहोत. अशा प्रकारे सर्व पद्धतीने हा एक जो प्रवेशोत्सवाचा सोहळा हा अगदी मोठ्या प्रमाणे करून आपल्या सर्वांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये येण्याचं एक कौतुक वाटावं.
आयुष्याची मुहूर्तमेढ रोवण्या इतकाच महत्वाचा आहे. संस्कार संस्कार आणि शिक्षणाच्या माध्यमातून आयुष्याला एक सकारात्मक रूप देण्यासाठी आज पहिलं पाऊल शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी टाकलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांच्या पाऊल खुणांची नोंद जिल्हा परिषदेने घेतलेली आहे. त्यांच्या पावलाचे ठसेही जिल्हा परिषदेकडून शाळेकडून विद्यार्थ्यांना दिले जाणार आहे. या पाऊलखुणा, त्या चिमुकल्या पाऊलखुणा भविष्यामध्ये देशाला मार्गदर्शक ठरो असा वाटाणा त्यांच्या माध्यमातून निर्माण हो अशी आमच्या या प्रसंगी मी शुभेच्छा व्यक्त करतो. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच का हाही प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये का, याचं याचं कारण असं, मराठी माध्यमातून शिकवल्या जाणाऱ्या शिक्षणाचा कायमस्वरूपी ठसा विद्यार्थ्यांच्या बालमनामध्ये, संस्कारक्षम मनामध्ये उमटला जातो. मातृभाषेतलं शिक्षण हे निश्चितपणानं त्या विषयाची आकलन क्षमता वाढवण्यासाठी महत्वाचं राहणार आहे. अर्थात मग मराठी माध्यमातून मर्यादित आहे का? नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं की इंग्रजी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे.
बरोबर.
आणि गुरगुरायचं असेल तर वाघिणीचं दूध दिलंच पाहिजे. त्यामुळं भाषा त्रिसूत्रीची जी आपण संकल्पना अस्तित्वात आणलेली आहे त्या त्रिसूत्रीप्रमाणे मराठी, हिंदी आणि इंग्रजी या माध्यमातून शिक्षण, ज्ञान, शिक्षणापेक्षा मी ज्ञान म्हणेन आणि त्या ज्ञानाचा ज्ञानाला आत्मसात करण्याची वृत्ती आपल्या विद्यार्थ्यांमध्ये यावी याच भूमिकेतून ही जिल्हा परिषद काम करते.
आणि या जिल्हा परिषदेला रोहन घुगे साहेबांसारखा सारथी मिळालेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली ते जिल्हा परिषद अशीच घोडदौड करत राहणार आहे. काही दिवसापूर्वी या जिल्हा परिषदचा ओव्हरऑल जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये राज्यस्तरावर कुठेही त्याची त्या संदर्भात नोंद घेतली नसताना फक्त एक वर्षाच्या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर निश्चित करणे, विद्यार्थ्यांचं लर्निंग आउटकम वाढवणे या संदर्भातली अपार मेहनत घेऊन त्यामध्ये ए आयचा वापर करणे यासारख्या नवीन नवीन उपक्रमाचा समावेश करून तुम्ही सगळेजण त्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षणाधिकारी आहेत, उपशिक्षणाधिकारी आहेत, गट शिक्षणाधिकारी आहेत, गट विकास अधिकारी आहेत, सगळेजण अपार मेहनत करतायत. तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. त्यामुळं त्यामुळे यांच्या नेतृत्वाखाली, घुगे साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्हा परिषदेला खूप मोठं भवितव्य आहे. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, सर्व पालकांना विनंती आहे, शाळेतला एकही विद्यार्थी जिल्हा परिषदच्या शाळेशिवाय अन्यत्र त्यांचं ऍडमिशन होऊ नये अशी परिस्थिती आपण निर्माण करावी. त्यांनी स्वतःहून इकडं ओढ निर्माण व्हावी जिल्हा परिषद शाळेकडे येण्याची, याबद्दल त्या शैक्षणिक वातावरण निश्चितपणे तुम्ही निर्माण करताय, त्याला माझ्या शुभेच्छा आहे. आणि याच माध्यमातून या गावातले, या परिसरातले, जिल्ह्यातली सगळी मुलं.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.